नमस्कार मित्रांनो, तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आलो आहे मी आलबी शोधायला रानात. दुकानात जायत होतो तर मला तिली आलबी एक पासा आलबी भेटली आणि ती आलबी मोठी असतात, तिली आलबी बोलतात त्याला. तर इकडं बघा पूर्ण रान झालं आहे आणि ही आलब्यांची जागा आहे. मला रस्त्यावरती 4-5 आलबी भेटली, त्यात 2 चांगली होती, बाकी सगळी उतारलेली होती. म्हणून मी अशा ठिकाणी जिथे गेल्या वर्षी मला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच किती आलबी भेटलेली ती, तर म्हणून मी आमच्या या केलांबीच्या पाखरेला आलो बघायला, आलबी भेटतात काय, खरंच तिली आलबी उगवलेत काय. तर एकटाच आलो इकडं, खूप भीती वाटते. इकडं रान आहे पुरा, पूर्ण रान असा एकदम घनदाट भरलेला आहे. मी जाताना दाखवेनच. आणि इकडं काय रुजलेली नाहीत वाटतं. मला खाज उठायला लागली, काहीतरी खाजीचा काहीतरी झाला असर, जंगलात आल्यावर हे असं होतं. तर मित्रांनो तिली आलबी कशी असतात मी दाखवीन तुम्हाला, भेटू दे फक्त मला. इकडं सगळा वशाट झाला आहे. पहिलं इकडं भातावर शेती करायचीत, आता कोणी शेती करायलाच मागं नाही. आलबी रुजली असली तर नक्कीच भेटणार आपल्याला 100%. आणि रुजली असणार, कारण मला 5 ते 6 आलबी भेटली आणि 5 ते 6 भेटली म्हणजे 100% रुजली असणार. तरी आपल्या व्हिडिओला सुरू करण्याऐवजी आपल्या व्हिडिओवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला लय खाज उठली, काहीतरी लागला आहे वाटतं. ते बघा वांद्रा बघा, एकदम धुकं झालं आहे, त्यामुळे असं कॅमेऱ्यामध्ये दिसतंय. तर मला बहुतेक घरात जाऊन आंघोळ करायला होते आणि खरंच खूप खाज उठली मला. मला वाटतं कोवलं लागलं आणि पाऊस जोरदार येतोय. वातावरण बघा पावसाचं पुरं झालं आहे. आणि आपल्याला आलबी भेटलीत ना, 4-5 भेटली तरी बस, त्याला व्हिडिओमध्ये दाखवायला. तर माकडं आहे तिकडं, माकडं आहेत आणि माकडं आपल्याला उचलून नेतील बितील, भरपूर माकडं असतात. आणि आलबी इथे पण घुसतात, तर एकदा बघून येऊया कसं आहे. आतमध्ये गाणाला घुसतात जास्त करून. आणि इकडं तर रान एकदम भरला आहे पुरा.
तर इकडं इकडं कलू दिसत आहेत काय नाही. आणि खरंच कलू बिलू मस्त असतात, मोठे एवढे एवढे जाडे असतात असे. आणि जोरदार पाऊस येतोय. मी भिजलो तर काय नाही होईत, आलबी भेटाय हवेत. तो वापस आपण खाली जाऊया. खालच्या ह्या पाखरेला इथं खाली रानात खाली असतात आलबी. आणि तिथे आहेत काय बघूया. पुरा एकदम काला झालाय. तर भेटली तर आज व्हिडिओ नक्की चांगली बनेल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आता जाऊया, बघूया त्या साईडला. सगळं धुकं झालं आहे आणि जोरात पाऊस आलेला आहे. मित्रांनो आता ह्या रानात काय दिसणार आपल्याला, पाऊस तर जोरात आलेला आहे. आणि इकडे बघा पुरं एकदम रान कालोख झाला आहे. आता ह्यात असले तर आपल्याला दिसतील तरी कसे. कॅमेऱ्याची लेन्स आपण पुसूया थोडी. तर मित्रांनो पाऊस जोरात आला आहे आणि बघायचं इकडे भेटतात काय. इकडे बघा सगळा कालोख घीन झाला आहे. अरे अरे भेटली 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 मित्रांनो, भेटली. या जागेला भेटतातच, मला माहिती आहे या जागेवर भेटतात. हे बघा दोन दिसलेत मला लांबनच. तर जाऊया आपण इकडून, कारण तिकडून काटे आहेत आणि पाऊस जोरात आलाय. वाव, दोन नाही तीन चार पाच भरपूर आहेत, पाच सहा आहेत. अरे रे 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 रे, पडलीत का काय? आता या कालोखातनं दिसतील का नाही काय सांगता नाही. हे बघा, अरे बापरे, वंडरफुल, एक नंबर. बघा केवढा लांब आहे. असं कधी बघितलं आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही. आणि हा पण चांगला आहे, हा डायरेक्ट आला आणि पडला आहे. तर हा बघा कलू, वाव, हा बघा मी डायरेक्ट पिशवीत टाकतो आपला भिजायच्या ऐवजी. मी पिशवी आणले. तिकडे बघा, तिकडं त्या साईडला दिसत आहेत. तर इथे बघा एक उलगून गेला, म्हणजे ही रुजलेत. हा बघा इथं दोन कलू आहेत. हा बघा कसला आला बाहेर. हा बघा बारीकसा बारीकसा आहे पण तो चांगला खायला बघा कसा सणसणीत आहे. आणि आपल्याला दोन अल्बींचा कलू भेटलेत. आणि इकडे छत्री अडकले काट्यात.
पाऊस बघा काय आलाय, मुसळधार एकदम. अजून कुठं हा एक कलू दिसायचे नाहीत आपल्याला, आपण तुडवून गेलो तरी पण दिसणार नाही. तर हे बघा आलबीच आलबी. तर मित्रांनो मी स्वतः आता भाजी करून दाखवेन कशी भाजी होते ती. वाव, एकदम फ्रेश आहे मित्रांनो बघा. हा तिला आलबा, तिला याला तिला आलबा बोलतात. कसला आहे बघा, एक नंबर. हो हाय बघा कसला दणकट मित्रांनो, एक नंबर. आणि कोकणात सध्या आलबी रुजायला लागले. चला कोकणकरांना खायला या कोकणात, मुंबईच्या कोकणकरांनो. वाव, छत्री छत्री बघा, हाताची बोटं बघा माझी. आणि हा आल्बा बघा. आता आपण पुढे बघूया आहेत काय. तर इथे किती, हा बघा एक कलू आता राहून गेला असता, मला दिसलाच नाही. हा बघा, हा बघा आता खालून किती येतोय वरतून, खालून बघा कसा येतोय बघा, एवढा मुलकुंड असतो त्याचा. बघा माझा हात बघा केवढा आहे. अजून इथं असणार कुठेतरी असणार. आपली फेरी फुकट नाही होत. अजून दोन तरी भेटता पाहिजेत. ह्या रानालाच भेटतात हे मला माहीत होता, आणि रानाला भेटली म्हणजे काम 25. आज पावसाचं वातावरणच तसं झालेला. मी सकाळीच तिथे बसलेलो तेव्हाच मला माहीत होता की आज आलबी रुजणार. तिकडे रुजलीत काय वाट नाही जायला ती बघा, पुरा भरून आलाय. तर इथंच बघा कुठे एखादा दुसरा गावला तर गावला, नाहीतर गेला. पण इथं 4-5 रुजलेली आणि मस्त फ्रेश, एकदम एकदम फ्रेशमध्ये एकदम फ्रेश. मित्रांनो कॅमेऱ्याची लेन्स थोडी खराब झाली, पावसाचं पाणी मी खोलली ना खराब झाली, त्यामुळे थोडं बॅड क्वालिटी येते. आणि नदीच्या शेजारी आलो आहे, इथे पण भेटतात आलबी. इथे भेटली तर बघा आहे आपल्याला. अजून जास्त रुजाय नाही लागली, ही फक्त एक झलक आहे छोटीशी.
आणि नंतर बघूया आपण. आव, काटे लय रुपले चायला. बसून मला पहिले काटे काढायला लागतील. ही नदी आहे आणि ती बघा स्मशानभूमी. पाणी मॉप आहे. तर आलो आहे बघा स्मशानभूमीच्या इथं. आणि इथे रुजतात आतमध्ये. आत लय जाली आहे, शिरायसारखी जागा नाही. बाहेरनंच शिरू आपण. आतमध्ये इथं एवढ्या एवढ्याला ह्या रानाला पुरा आलबाच रुजतो. पण यावर्षी नाही रुजलीत, म्हणजे रुजतील, पण ही एक छोटीशी झलक होती. मला एक शालेशी दिसली, दुकानावर जायत होतो म्हणून मी बघायला आलो, पण माझा थोडासा फायदा झालाच. आणि इकडं वर नाही गुजत. काय आहे तो नदी वाटेच्या खाली. जाऊ का आतमध्ये? वाटत नाही आज रुजतील, उद्या रुजतील कदाचित. चला तर आपल्याला एवढे आलबी भेटलेत. मी आज कांद्यात मस्तपैकी मी स्वतः भाजी बनवणार आहे आणि खायला एकदम चमचमीत लागते. चला आता आपण घरी गेल्या व्हिडिओ बघूया किती आलबी आहेत आणि कशी आहेत. पाऊस पडतोय आणि हे बघा इकडं पावसाच्या धारा नुसत्या वाहत आहेत. आणि आलबी आमच्या घरांच्या वरती पण आलबी रुजतात, तर मी तिकडे आलो आहे. तुला गोप्रो नाही आणला आणि पिशवी पण खिशातच आहे माझ्या. आणि आलबी आहेतच, भरपूर आहेत, तिकडच्यापेक्षा भरपूर आहेत. आपल्याला मागाशी भेटली त्याच्यापेक्षा भरपूर आलबी आहेत. व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल की आलबी कशा प्रकारे असतात. अडकला याच्यात. औ अरे निघ बाबा, छत्री फाडू नको. आलबी खूप भारी आहेत बघा, एकदम झुंडच्या झुंड आहे हा. पाऊस पडतोय आणि आपल्याला आलबी बघा किती भेटलेत. वाव, ही बघा आलबी. अशी आलबी कुठे भेटतात काय?
कलूच्या कलूच आहेत. एक साईडनी काढत नेऊ, उचलत नेऊ नुसता. आणि आपली पिशवी बघा, पिशवी हे झाली, खराब झाली, उलटी करूया. आणि मी त्याच्यात एक एक काढूया पटकन, कोण यायच्या आधी. हा बघा आता कसा मुलकुंड बघा, हा बघा एकदम कलूच आहे. हा बघा, तुटू नको तुटू नको, खालून जमिनीत नाही आहे. तुटलास? हा बघा तुटला, जाऊ द्या, ते रुजतील. बघा कशी रुजली आहेत, एकदम फ्रेश. वाव, आत्ताच रुजलेत. थोडीशी मुंगे लागलेत थोडे, पण एकदम फ्रेश आहेत. वाव, भारी, एक नंबर काम फत्ते. तिकडं नाही भेटली त्याच्यापेक्षा इकडं. हा बघा केवढा आहे, खाली मुलकुंडा सकट नाही आहेत, एकदम फ्रेश. लवकर यायला पाहिजे होतो खरंच. एक पिशवी जवळपास 1.5 किलो आहेत. अजून बघूया असतील वरती, मग अजून आतमध्ये आहेत काय बघूया आपण, आत असतात. मित्रांनो बघू शकता, हे बघा आलबी किती भेटलेत मला. आणि इथं 2-3 कलू आहेत बाहेरच. वारा जोरात आलाय, तर हे कलू 2 आहेत ते आले, ते काढतो मी. हे बघा, हे बघा, अमेझिंग. दोन आहेत, दुसरा पण काढतो. अजून एक आहे इथं कुठेतरी. हा बघा, लगेच तुटला. हे बघा, असे तीन आहेत कलू आणि भारी एकदम. आलब्यांचा पाऊस, तिली आलबी बोलतात याला. अजून कुठं नाही ना, हे असे कलू असतात ते दिसत पण नाहीत, एवढं लपून असतात. म्हणजे उद्या सकाळी आलब्यांचा पाऊसच पडेल. अजून भेटलेत आपल्याला आलबी आणि आलबींचं कलू पण आहेत. तर हे बघा, ह्या रानालाच आहे तिथं सर्व कलू. पाऊस तेवढ्या टायमातच आलाय. कलू नाहीत, आतमध्ये पण भरपूर आहेत. एक मिनिट, हे बघा, पिशवी आपली अडकली हातात आणि व्हिडिओ चालू आहे हातात. हे बघा, एक एक डायरेक्ट पिशवीत काढून टाकूया. उतारले आलबी, शे सकाळी आलेली ती, ही उतारली उतारली उतारली. शेट, एवढी गेली, वाया झाली. हा एक आहे वाटतं चांगला, नाही हा पण उतरला. हे बघा, पुढं बघूया आपण. पुढचा आलबा तो पण उतारला, हा पण उतारलाय, उतारला, उतारली आलबी, उतारली. ही आलबी चांगली नाहीत, उतारलेली पण आहेत. आतमध्ये बघा भरपूर आहेत. हे बघा, आतमध्ये जायला वाट बनवायला लागते. ते कलू आहे, तो आपण बघूया. हे बघा, तर हे सकाळीच जायावं यावं आता, नाही तर खराब झाली, एवढी आलबी खराब झाली. हे बघा मित्रांनो, असं भुंग लागतात, तर खायची ती नाहीत, आपण घेत नाही अशी भुंग लागलेली. हा बघा, चांगला आहे वाटतं.
हा चांगला आहे. ही उतारली शे, तर एकच चांगला भेटला. ही सकाळचीच आलेली आहेत आणि दोन कलू तेवढे भेटले. अजून आपल्याला भेटतील. पण जाऊया दुसरीकडं. हे भेटलेत बघा. घरी गेल्यावर ताटात काढून दाखवतो. आता घरात पोचतोय, घरी गेल्यावर एकदम ताटात काढून दाखवतो. घरी आता आलोय आणि घरात एकदम ताटात काढून मस्तपैकी दाखवतो किती फ्रेश भेटले. वाव वाव वा वा, कालू भुकतोय. काय रे काल्या, काल्या भुकतोयस? लाईट गेली, लाईट आली तुझ्या.
केला लालवाला ना तुला नाही होय मग दुसऱ्याला सांग पुरेल.
ही पहिली आणलेली आणि आत्ता आणली. आण बघू इकडं. एकदम फ्रेश आहेत एकदम. बघा केवढी आहेत जाणती एकदम. ही आत्ता आणलेली. हा
असा असा आला पाहिजे ना तो, असा आला ना, असा झाला की तो हे चालू पैसा.
इथं आलतो. हो, वर पांढरा धोप आहे,
हा खोरावाला, हा
पांढरा धोप आहे एकदम.
हे खोरं पण एवढे आणले मोठी. बापूस काय काहीच नाही आता, बापूस उठला. मोठी आहे
हो फ्रेश आहे एकदम. ही लाल लाल आहे तर आता माती लागली.
मोठी आहेत कोण ताजी आहे.
हे बघ, भुंग लागलं व्हायच.
ते भुंगेल तसं नाही, तो पाण्यात टाकलं की जातात. पण लई शेती मी बाबा एकदा नीट केले की बघत ते नाही, आपल्याला ते गावत नाही. मी नाही शिगत कर घाणेरडे बाबा. कोकणीला एक दोन द्या.
तेच तुम्हाला सांगतोय की तू जोडकर त्याचा बारका भाऊ विजय जोडकर. आता तू फोन नाही, तो पण येईलच. त्याची गाडी गेली, त्याचा जाया हवा.